एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणाऱ्या दोन जिवलग मैत्रिणी होत्या. शालेय शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षण दोघींनी सोबतच केलेलं होतं, त्यामुळे दोघींमध्ये अगदी घट्ट मैत्री झालेली होती. पण मात्र या दोन मैत्रिणींपैकी एका मैत्रिणीला आता प्रेम झालेलं होतं आणि ती एका तरुणाच्या प्रेमात पडलेली होती. आता तरुणाच्या प्रेमात पडल्यानंतर ती तिची मैत्रीण जी आहे ती मोठ्या प्रमाणात आनंदी होती की तिच्या जीवनामध्ये एक तरुण आला आणि त्यामुळं तिचं आयुष्य आता बदलत चाललं आहे. एकदम आनंदी आनंद राहणारी मैत्रीण ही दुसऱ्या मैत्रिणीला तिच्या नवीन झालेल्या प्रियकराबद्दल सांगत होती आणि अगदी आनंदीपणाने राहत होती. पण मात्र एक दिवस अचानक ती जी मैत्रीण आहे तिनं घरामध्येच गळफास लावून आत्महत्या केली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील वठार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणाऱ्या दोन जिवलग मैत्रिणी होत्या. एकीचं नाव ऋतुजा होतं तर दुसरीचं नाव गायत्री होतं. या दोघींनी त्यांचं कॉलेजचं शिक्षण आणि पदवीपर्यंतचं शिक्षण दोघींनी सोबतच केलेलं होतं. दोघींमध्ये घट्ट मैत्री झालेली होती. आता दोघींमध्ये घट्ट मैत्री झाल्यानंतर प्रत्येक गोष्ट एकमेकींना शेअर करायच्या, प्रत्येक गोष्ट एकमेकींना मोठ्या प्रमाणात सांगायच्या. पण मात्र मागच्या काही दिवसांपासून ऋतुजाला एका तरुणाबरोबर प्रेम झालेलं होतं आणि ती त्याच्यासोबत अगदी आनंदी मनमोकळेपणानं सोशल मीडियावर चॅटिंग करायची, त्याच्यासोबत बोलायची. आता एक तरुण तिच्या जीवनामध्ये आल्यामुळं ती मोठ्या प्रमाणात आनंदित होती आणि आनंदित असताना तिच्या संपूर्ण घडणाऱ्या गोष्टी तिच्या जवळच्या मैत्रिणीला गायत्रीला सुद्धा सांगत होती आणि गायत्री तिच्या गोष्टी ऐकून ती सुद्धा प्रभावित झालेली होती आणि प्रभावित झाल्यानंतर तिला सुद्धा या दोघांच्या नात्यामध्ये बराच इंटरेस्टिंग गोष्टी येऊ लागल्या. पण मात्र एक दिवस ती ज्या तरुणाबरोबर प्रेम करत होती त्या तरुणाचं अपघाती मृत्यू झाला आणि ती माहिती ऋतुजाला कळाली आणि ती माहिती कळाल्यानंतर तिनं ज्या व्यक्तीवर, ज्या तरुणावर प्रेम केलंय त्या व्यक्तीच्या जगामध्ये राहिला नसल्यामुळं त्यानं सुद्धा आत्महत्या केली आणि दोघ तिचं जीवनसुद्धा संपवलं. आता तिचं जीवन संपवल्यानंतर ही बातमी गायत्रीला समजली आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. सुरुवातीला या संपूर्ण प्रकरणाची अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली, पण मात्र जेव्हा पोलिसांनी मृत तरुणीचा मोबाईल तपासला, त्या मोबाईल तपासल्यानंतर काही गोष्टी उघड झाल्या. तेव्हा समजलं की ऋतुजा ही एका तरुणाच्या प्रेमात पडलेली होती आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या तरुणाबरोबर ती प्रेमसंबंधामध्ये सुद्धा होती. कारण की मागच्या काही महिन्यापासून ती त्याच्यासोबत चॅटिंग करायची आणि अगदी मनमोकळेपणानं व्यक्तसुद्धा व्हायची. पण मात्र जेव्हा पोलिसांनी ते ज्या तरुणाबरोबर चॅटिंग करते तो तरुण नेमका कोण आहे हे शोधून काढलं, तेव्हा सगळ्यांच्याच पायाखालची वाळू सरकली आणि एक मोठा धक्का बसला. कारण की त्या तरुणीबरोबर चॅटिंग करणारा कोणी तरुण किंवा पुरुष नसून तिचीच मैत्रीण गायत्री होती आणि गायत्रीनंच तिच्या मैत्रिणीची चेष्टा करण्यासाठी सोशल मीडियावर एक अकाउंट तयार केलं होतं एका तरुणाच्या नावानं आणि तरुणाच्या नावानं अकाउंट तयार करून तिच्याच मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती आणि एक तरुण म्हणून तीच त्याच्या मैत्रिणीला बोलत होती आणि बोलता बोलता तिला प्रेमाच्या जाळ्यात सुद्धा ओढलेलं होतं. आता ती प्रेमाच्या जाळ्यामध्ये एवढ्या पुढं गेलेली होती की आता तिला तिच्याशिवाय त्याच्याशिवाय करमतसुद्धा नव्हतं आणि त्याला बोलल्याबिगर राहवतसुद्धा नव्हतं. मग आता गायत्रीला कुठंतरी वाटू लागलं की ते पाणी आता डोक्याच्या वर गेलं, ही त्याच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेली आहे. पण मात्र जो तरुण, जो व्यक्ती अस्तित्वातच नाहीये त्याच्या प्रेमात ही अखंड बुडाल्यामुळं गायत्रीनं आता ते प्रेम प्रकरण थांबवण्यासाठी ते जो तरुण आहे त्याच्या वडिलांच्या नावानं एक दुसरं अकाउंट बनवलं आणि त्या दुसऱ्या अकाउंटवरून अशी माहिती दिली की त्यांच्या मुलाचा अपघाती मृत्यू झालेला आहे आणि ती पोस्ट त्या पद्धतीनं टाकल्यामुळं ती पोस्ट गा ऋतुजानं बघितली आणि तिला एक मानसिक धक्का बसला. आणि जेव्हा तिनं पोस्ट पाहिली, ती ज्याच्यावर प्रेम करत होती तोच तरुण अस्तित्वात नसल्यामुळं तिनं सुद्धा गळफास लावून आत्महत्या केली. आणि आत्महत्या केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघड झालं की एका मैत्रिणीनंच मैत्रिणीची चेष्टा केल्यामुळं एका तरुणाच्या नावानं फेक अकाउंट तयार करून तिनं तिच्या मैत्रिणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं. त्यामुळं पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या आरोपी तरुणीला, आरोपी महिलेला ताब्यात घेतलंय आणि तिच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला संपूर्ण या गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. सोशल मीडियाचा जमाना आहे, पण सोशल मीडियामध्ये कशा पद्धतीनं लोक भावनिक होत आहेत, ज्या व्यक्तीला पाहिलंच नाही, त्याच्यासोबत ती कधी फोनवर किंवा कशावर बोललीच नाही, तरीसुद्धा फक्त मॅसेजच्या माध्यमातून फोटो पाहून कशा पद्धतीचं प्रेम होऊ शकतं आणि ती जी आलेली बातमी आहे ती खरी आहे खोटी आहे याची कुठलीही माहिती न तपासता त्या महिलेनं थेट आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता. म्हणून आता या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. पण मात्र तिच्या मैत्रिणीनंच तिच्यासोबत अशा पद्धतीनं केल्यामुळं तिच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे.
एखाद्याची चेष्टा करणं, एखाद्याची मस्करी करणं कशा पद्धतीनं जीवावर बेतू शकतं हे आपल्याला संपूर्ण या गोष्टीमधून लक्षात येतं. मग आता ज्या पद्धतीनं तिच्या मैत्रिणीनं तिच्याच मैत्रिणीला तरुणाच्या नावाने बोलणं चालू केलं आणि फसवलं आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला, हे जे काही घडलं याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.